नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, अनेक वेळा आपला प्रश्न आहे की एकतर्फी divorce बद्दल सांगा सर. तर हा एकतर्फी divorce म्हणजे नक्की काय आहे, काय असतो? एकतर्फी म्हणजे एकट्यानंच घ्यायचा असतो का, किंवा आणखीन काय असतं? कधी कधी त्याला एकतर्फी म्हणतात आणि एकतर्फी divorce कसा घेता येतो, या आपल्या सर्व प्रश्नांची उत्तर देणारा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आजचा. त्यामुळे आजचा व्हिडिओ मिस करू नका. तुमच्याही हे लक्षात आलं असेल की एकतर्फी divorce बद्दल तुम्ही काय गप्पा मारल्यात, तुमच्याही हे लक्षात आलं असेल की एकतर्फी divorce बद्दल समाजात तुमच्या मित्रमंडळीमध्ये, पाहुण्यांमध्ये काय चर्चा असते. मग त्यांचे सर्वांचे गैरसमज समज दूर करणारा, ज्ञान वाढवणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे या व्हिडिओला नक्की शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपला चॅनल Marathi Kaydaला पती पत्नीचे वाद असतील, पोलीस स्टेशनच्या तक्रारी असतील, पोलीस स्टेशन आणि पती पत्नीचे वाद यावरचे विषय असतील, अशा अनेक विषयांवर आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलच्या अपडेट्स मोफत मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल बटन दाबायला विसरू नका आणि हो, हे केल्यामुळे तुम्हाला मोफत अपडेट्स मिळतील आणि प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा विषय आहे एकतर्फी divorce म्हणजे काय किंवा त्या अनुषंगाने होणारी इतर चर्चा. तर मित्रांनो, घटस्फोट दाखल जेव्हा आपण करतो त्यावेळेस त्याला कोणते कोणते प्रकार असतात. सर्वात प्रथम आपण याबद्दल बोलू की म्युच्युअल न करतो आपण 13ब, 13B म्हणजे काय, की 13ब हा सगळीकडे प्रसिद्ध आहे की जेव्हा पती पत्नी राजी तो क्या करेगा काजी असं जेव्हा म्हटलेलं आहे, त्याच अर्थाचा दुसरा अर्थ आहे की जब पती पत्नी राजी तो क्या करेगा कोर्ट. मग ज्यावेळेस पती पत्नी दोघं मिळून कोर्टामध्ये जातात, कोर्टामध्ये एकत्र जाऊन एखादी पिटिशन, याचिका, अर्ज दाखल करतात, त्याला म्हणतात divorce बाय म्युच्युअल कन्सेंट. तर हा divorce बाय म्युच्युअल कन्सेंटचा अवधी काय असतो, एक दिवसापासून 6 महिन्यापर्यंत. त्याबद्दल आपण वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे की एक दिवसात कधी मिळतो. जर पती पत्नीचे एकमेकांविरुद्ध अनेक वाद चालू असतील, अनेक केसेस असतील, अनेक दिवस ते विभक्त असतील आणि त्या केसेसमध्ये एखादी divorce केस पण पेंडिंग आहे, तर त्याच divorce केसला तुम्ही कन्वर्ट कशामध्ये करू शकता. जर तुमचं ठरलंय की आता आपण हे एकत्र राहणार नाहीयेच आणि कुठंतरी तुमच्यात कॉम्प्रोमाइज झालेला आहे की divorce घ्यायचा, एकत्र यायचं सोडा, divorce घ्यायचं ज्यावेळेस एकमत झालेलं असतं त्यावेळेस तुम्ही त्याच तुमच्या divorce पिटिशनला म्युच्युअलमध्ये कन्वर्ट करू शकता. परत नवीन केस दाखल करण्याची गरज मित्रांनो नाही. त्यामुळे त्या दिवशी तुम्ही कन्वर्ट करता, त्याच दिवशी तुम्ही ॲफिडेविट्स देता आणि त्याच दिवशी तुमचा निकाल होतो. याला म्हणतात एका दिवसात घटस्फोट. आणि अदरवाईज आपण दाखल करतो म्युच्युअल, त्याला कोर्ट तुमच्या आर्ग्युमेंट्सवर, तुमच्या मांडणीवर, मग त्याला 1 ते 1.5 महिन्यापासून 6 महिन्याच्या अवधीपर्यंत तो म्युच्युअल divorce बाय कन्सेंट होतो. त्यामध्ये तो म्युच्युअल divorce नक्की होतो आणि त्याचा भविष्यात कुठेही तोटा होत नाही जर आपण प्रॉपर ड्राफ्ट केला असेल तर.
आजचा विषय म्युच्युअलबद्दल नाहीये, त्यामुळे त्याला आपण जास्त महत्त्व देणार नाही. आजचा विषय आहे एकतर्फी घटस्फोट. मित्रांनो, काय आहे हा एकतर्फी घटस्फोट, ज्याच्याबद्दल अनेकांना तुम्हाला वेगवेगळं वाटतंय, अनेकांना तुम्हाला त्याच्याबद्दल प्रश्न आहेत. एकतर्फी घटस्फोट म्हणजे काय मित्रांनो, एकदम क्लिअरली लक्षात घ्या. ज्यावेळी तुम्ही तुमच्या पत्नी विरुद्ध किंवा पती विरुद्ध खूप कंटाळलेला आहात, तिच्या छळाला, त्याच्या छळाला, त्याच्याकडून मिळत असलेल्या मानहानीपूर्वक वागणुकीला, मग क्रुएल्टी असेल किंवा आणखीन कुठले वाद असतील किंवा सेक्शुअल रिलेशनशिप्स असतील, असे वेगवेगळ्या ग्राउंड्सखाली आजार असतील वगैरे, अशा वेगवेगळ्या ग्राउंड्सखाली तुम्हाला तो divorce दाखल करता येतो. आणि ज्यावेळेस एखादा पती किंवा पत्नी divorce एकटा दाखल करतो, म्हणजे म्युच्युअलने दाखल करत नाही, त्याला तुम्ही एकतर्फी घटस्फोट म्हणता. परंतु आमच्या भाषेत त्याला एकतर्फी घटस्फोट असं म्हणत नाहीत. परंतु तुमच्या वाक्यातच शेवटी तुम्हाला समजवायचं म्हणून तुम्हाला सांगतोय की ज्यावेळेस एखादा पती किंवा पत्नी एकटा divorce दाखल करेल, म्युच्युअलमध्ये न जाता स्वतः divorce फाईल करेल, त्याला एकतर्फी घटस्फोट असं म्हणतात. आमच्या भाषेत एकतर्फी घटस्फोट कधी म्हणायचं माहितीये का? केस दाखल केली आणि त्यामध्ये तुम्ही केस दाखल केल्यावर तुमच्या पत्नीला समन्स लागलं, तुमच्या पतीला समन्स लागलं आणि तो किंवा ती कोर्टामध्ये येऊन म्हणणंच मांडलं नाही, पुरावाच दिला नाही, WS return स्टेटमेंटच दिलं नाही, मग तुम्ही तुमची पुढची स्टेज काय आली? इश्यूज. इश्यूज नंतर तुम्ही तुमचा पुरावा देणार, म्हणजे ॲफिडेव्हिट देणार. पुरावा देणार हा आमचा शब्द आहे, एव्हिडन्स. त्याला म्हणजे तुम्ही असं धरू नका की लगेच पुरावा म्हणजे काय, तर तुम्ही तुमचं केसचंच ॲफिडेव्हिट करून देणार, त्याला पण पुरावा देणं म्हणतात. ज्यावेळेस आपण कोर्टाच्या विटनेस बॉक्समध्ये उभा होतो आणि तिथं उभा राहून आपण कोर्टाला काही ॲफिडेव्हिट्स देतो आणि ते ॲफिडेव्हिट दिल्यावर कोर्ट त्या पुढील आदेश करतं किंवा क्रॉस होतात, अशा अनेक गोष्टी होतात, त्याला एव्हिडन्स देणं म्हणतात, हिअरिंग स्टेजला म्हणतात, त्याला आपण पुरावा देणं असं प्रचलित आहे. परंतु त्यामध्ये जर पुढची बाजू हजर झाली तर मग क्रॉस वगैरे त्या बाबी वेगळ्या. मग पुढची बाजू हजरच राहिली नाही, त्यामुळे पहिल्यांदा ती केसमध्ये तुमच्या पुढच्या बाजूचं हजर म्हणणं आलेलं नाही, म्हणून मान्य न्यायालय त्यामध्ये ऑर्डर करतं proceed without WS of respondent. म्हणजे काय, विरुद्ध बाजूच्या म्हणणे घेतल्याशिवाय केस पुढे चालू. मग मित्रांनो, अशा केसमध्ये आगे क्या होता है की मग डायरेक्टली परत आपण एव्हिडन्स करतो, त्यावर पण नो क्रॉस बनतं आणि मग तिथं कोणीच विरोध करत नसतं आणि मग ते निकालावर 7-8 महिन्यात पडते. त्याला मात्र आम्ही वन साइड divorce म्हणतो, एकतर्फा divorce म्हणतो, एकतर्फी घटस्फोट म्हणतो. पण तुमच्या साध्या समजण्यामध्ये, कारण की या बाबतीत आता मी समजून समजून कंटाळलो, त्यामुळे मला असं लक्षात आलं की काही गोष्टी बोली भाषेतच समजवणं गरजेचं आहे. म्हणून मी असं सांगतो की ज्यावेळेस तुम्ही एकटा दाखल करता घटस्फोट, त्याला म्हणतात एकतर्फी घटस्फोट. मग अनेक वेळा मला लोक विचारतात, सर एकतर्फी घटस्फोट दाखल करता येतो? हो, करता येतो. जर तुम्हाला तुमच्या पती किंवा पत्नीने छळ केला असेल किंवा बाकीच्या अनेक गोष्टी केल्या असतील, सोडून दिलं असेल, त्याग केला असेल, फक्त बाकीचं काहीच नाही केलं तर 2 वर्ष थांबायचं. क्रुएल्टी केली असेल, छळ केला असेल तर एक दिवस थांबण्याची गरज नाही, फक्त लग्नाला 1 वर्ष झालं पाहिजे.
आणि जर लग्नामध्येच फसवणूक झाली असेल, आजार असेल, अफेअर असेल वगैरे वगैरे, सेक्शुअल रिलेशनशिप एकदा सुद्धा होऊ दिलं नसेल, तर तुम्ही ते लग्न रद्द देखील करू शकता तुमच्या भाषेत. आमच्या भाषेत nullify of marriage, nullity of marriage, nullify the marriage, section 12 खाली. तर आजचा या विषयाचा तुम्हाला आता अनुरोध कळला असेल किंवा त्याबाबतचा भावार्थ कळला असेल की एकतर्फी घटस्फोट म्हणजे काय. तर एकतर्फी घटस्फोट म्हणजे तुम्ही जर तुमच्या पती किंवा पत्नी विरुद्ध एखादी घटस्फोटाची याचिका मान्य न्यायालयात दाखल केली असेल स्वतः आणि मग ती स्वतः चालवताय, त्यामध्ये पुरावे देताय, तर त्याला तुमच्या भाषेत एकतर्फी घटस्फोट म्हणतात. आमच्या भाषेत जर तुम्ही एखादा घटस्फोट दाखल केला आणि पुढच्या बाजूने त्यामध्ये म्हणणंच दिलं नाही किंवा विरोधच केला नाही, तर त्याला एकतर्फी घटस्फोट म्हणतात. तर हा आहे एकतर्फी घटस्फोटाची तुमची आणि कायद्याची दोन्ही असणारी व्याख्या. फार काही त्यात अडचण नाही. एकट्याने कुठलाही divorce दाखल केला की तो एकतर्फी घटस्फोटाची पहिली पायरी असं म्हणू शकू आपण. मग ते हजर होतील नाही हजर होतील त्याच्यावर पुढच्या पायरी गोष्ट होतील. परंतु मित्रांनो, मी पुन्हा एकदा या व्हिडिओचा चान्स घेऊन तुम्हाला सांगतो की divorce ची केस दाखल करताना अजिबात थांबू नये. divorce ची केस दाखल करताना जर तुम्ही सेक्शन 9चा विचार करत असाल, पोटगीचा विचार करत असाल, तर मित्रांनो तुम्ही चुकताय. सेक्शन 9, पोटगी या गोष्टीचा आणि divorce दाखल करण्याचा कोणताही संबंध नाही. तुम्ही वेगवेगळ्या दृष्टीने प्रूव्ह करा की माझा कसा छळ झालेला आहे, तुम्ही वेगवेगळ्या दृष्टीने प्रूव्ह करा की मला कसा त्याग केलेला आहे, तुम्ही वेगवेगळ्या दृष्टीने सिद्ध करा की हिला माझ्यापेक्षा जास्त उत्पन्न कसं आहे, त्याच्यासाठी वेगवेगळ्या कारवाया करा. तर मित्रांनो, या सगळ्या जर कारवाई पाहता, या सगळ्या गोष्टी पाहता, माझं तुम्हाला पुन्हा एकदा क्लिअरिटी म्हणणं आहे की divorce दाखल करताना पहिल्यांदा जर तुम्ही divorce दाखल करताय, पहिली जर तुम्ही कारवाई करताय, तर you will be get more success than you waiting for. काही काही लोक 8-8 वर्ष, 5-5 वर्ष 498 दाखल झालाय म्हणून त्या केसमध्ये निर्दोष सुटायची वाट बघत बसतात आणि म्हणतात की आम्ही निर्दोष सुटायची वाट बघत होतो म्हणजे आम्हाला घटस्फोट मिळेल. मूर्ख आहे का? 498 दाखल करताना 498 दाखल झालाय तुमच्यावर, तर 498चा निकाल होत राहील. तो divorce केसमध्ये फायदा व्हायचा तर त्यावेळेस पण होईल, पण divorce केस मी 5 वर्षांनी दाखल केली, 498चा निर्दोषत्व घेऊन गेला म्हणून कोर्ट तुमचं फटाफट चालवलं, अजिबात नाही वेड्या माणसांनो, अजिबात नाही. 498 मध्ये निर्दोष सुटलाय म्हणून तुमची divorce ची केस लवकर घडणार नाही, त्यालाही तेवढे 3 वर्ष ते 5 वर्ष लागतील. त्यामुळे मित्रांनो कृपा करा, अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टीमुळे थांबू नका, अशा कुठल्या चुकीच्या गोष्टीसाठी थांबायचा विचार देखील करू नका. कुठलीही केस, मग ती सेक्शन 9ची असेल, ती जिंकलाय किंवा पोटगी मागताय किंवा पोटगी नाही मागत किंवा पोटगी द्यायसाठी नकार देताय किंवा काय करताय, या गोष्टी तुमच्या केसमध्ये divorce मध्ये तेवढ्याशा परिणामकारक आजकाल ठरत नाहीत. तुम्हाला कसा त्रास झाला हे तुम्ही सिद्ध करा आणि घटस्फोट मिळवा. त्यामुळे घटस्फोट मिळवण्यासाठी 10-10 वर्ष थांबण्याची, 5-5 वर्ष थांबण्याची बिलकुल गरज नाही. घटस्फोट हा निर्णय जरी कटू असला तरी नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी तो अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे कृपा करून मित्रांनो त्या डिसिजनसाठी थांबू नका आणि परफेक्ट वेळेत घटस्फोट दाखल करा.
तर मित्रांनो, कसा होता आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. एकतर्फी divorceची तुमच्या सगळ्या व्याख्या, तुमच्या सगळे समज गैरसमज निघून गेले असतील अशी मी आशा करतो. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. व्हिडिओला शेअर करना मत भूलिएगा. आगे की व्हिडिओ में हमेशा की तरह मिलते रहेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.